मोकाट कुत्र्याने घरात घुसून महिलेला चावा घेऊन रक्ताच्या थारोळ्यात फेकलं. सांगलीच्या संजयनगरमध्ये स्फूर्ती सोसायटीत सविता कोळेकर या महिलेला चार ते पाच मोकाट कुत्र्यांनी थेट घरात घुसून चावा घेतल्याने परिसरात भीतीचं आणि संतापाचं वातावरण पसरलं आहे. दुपारी दरवाजा उघडा असताना त्या झोपेत असलेल्या अवस्थेत कुत्र्यांनी त्यांच्या हातावर, पायावर, इतर भागांवर जबरदस्त हल्ला केला. या हल्ल्यामुळे त्या गंभीर जखमी झाल्या असून त्यांना तातडीनं वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या घटनेमुळे नागरिकांमध्ये संतापाचा उद्रेक झाला आहे. संजयनगर परिसरात मोकाट कुत्र्यांचा काही त्रास नवीन नाही. याआधी अनेक बालके आणि महिलांवर हल्ले झालेले असून महापालिकेला याची सतत सूचना देऊनही कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. सामाजिक कार्यकर्ते संजय कांबळे यांनी चेतावणी दिली आहे की जर महापालिका प्रशासनाने तातडीनं मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त केला नाही तर आम्ही महापालिकेच्या आयुक्तांच्या दालनात हे कुत्रे सोडू.
करलं नाही. सात आठ कुत्री आत शिरले, ती द- झोपली होती.
घर भरून घर भरून रगत आहे, तर जगणं अवघड झालंय.
घर भरून सगळं रक्त रक्त झालंय, पायऱ्या भरून बाईन.
नगरपालिका आम्हाला वाटतंय की बाबा तिथनं कुत्री उचलते आणि आमच्या इथं आणून सोडते काय असं वाटायला आलंय.
हा हा
सात आठ कुत्री एकदम घरात घुसत्यात आमच्या आणि घुसून आमच्या आया बहिणी इथं असतात.
हा घुसत्या, जनावरला चावतंय, माणसाला चावतंय.
आम्ही कामावर जाणार, मग या आया बहिणीला कोण बघणार? आमची सुरक्षा काहीच नाही इथं.
आणि आम्ही आमचं साईडचं भंगार दुकान आहे, भंगार दुकान आहे.
रक्त बोंबल केलंय सगळं बाहेर, सगळं चावलंय.
मी एकदम ओढले ते चावून रक्त बाम झालं, तर मी कापडावर घरून त्याला बांधून त्याला त्यांच्या पोरगाला फोन केलो आणि ते ते पोरगाला टू व्हीलर घेऊन आणि त्यांना
आज आज हा माणूस नसताना तर आमची ती बाई आता हाताला लागली नसती, नरड्याला धरला असता तर संपलीच असती.
हा, कोणतर मारून टाकायची आत येऊ यायचं मरायची ते आत. हा, पाक सगळं
संपलं असते.
एवढ्या कुत्र्यांनी धरले आणि एवढ्या कुत्र्यातून वाचणे हे शक्यच नाही.
झोपलेल्या ठिकाणी चावलंय.
संजयनगर वार्ड क्रमांक अकरामध्ये स्फूर्ती सोसायटीमध्ये चार ते पाच कुत्र्यांनी घरात घुसून महिलेवर हल्ला केलेला आहे. त्या हल्ल्यामध्ये आमच्या वार्डातील कोळेकर म्हणून आहे, त्या जखमी झालेल्या आहेत. आणि हे वारंवार प्रशासनाला आम्ही सांगतोय, कुत्र्यांचा बंदोबस्त करा, कुत्री पकडून न्या, कुत्र्यावर काहीतरी उपचार करा, पण प्रशासन दुर्लक्ष करत आहे. गेल्या काही महिन्यापूर्वी वार्डामध्ये एका लहान मुलाला कुत्र्याचा चावा घेतला होता, त्यावेळी सुद्धा आम्ही प्रशासनाला सांगितलं होतं की त्या कुत्र्यांचा बंदोबस्त करा, पण प्रशासन या गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहे. मला वाटते प्रशासन या कुत्र्यांचा कुठल्याही प्रकारचा बंदोबस्त करत नाही. त्यामुळे इतर SANGLI मिरज कुपवाड महानगर क्षेत्रामध्ये प्रत्येका ठिकाणी कुत्र्यांचा चावा आणि कुत्र्याचा उच्छान झालेला आहे. जर का या प्रशासनाने या कुत्र्यावर बंदोबस्त नाही केला तर आम्ही महापालिकेत प्रशासनाच्या केबिनमध्ये कुत्री सोडणार आहोत. तसेच या महिलेला कुत्रं चावलं त्याच्यावर महापालिका प्रशासनाने मोफत उपचार करण्यात यावे असं मी प्रशासनाला आव्हान करतो. आणि दोन दिवसात जर प्रशासनानं जर या कुत्र्याचा बंदोबस्त नाही केला तर महापालिकेच्या महापा-, महापालिकेच्या प्रशासन अधिकारी व सर्व प्रशासनाच्या केबिनमध्ये कुत्री सोडणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.